नागपूर कोतवाली पोलीस ठाणे परिसरातील एका फोटो स्टुडिओत झालेल्या चोरीच्या प्रकरणात क्राईम ब्रांचच्या युनिट 1ने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे, तर मुख्य आरोपी अद्याप फरार असल्याची माहिती मिळाली आहे.
कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका फोटो स्टुडिओमध्ये चोरी झाल्याची तक्रार प्राप्त झाली होती. याबाबत क्राईम ब्रांच युनिट 1ने सखोल चौकशी सुरू केली. त्याच चौकशीत परवेज शेख आणि साहिल शेख या दोन आरोपींना ताब्यात घेतले गेले. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपींकडून 10,000 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. मात्र चोरी झालेला महागडा लॅपटॉप आणि कॅमेरा अद्याप बरामद झालेला नाही. गिरफ्तार आरोपींना पुढील कायदेशीर कारवाईकरिता कोतवाली पोलीस ठाण्याला सुपूर्द केले आहे. पोलीस हे मुख्य आरोपी शोधण्यासाठी सखोल शोध मोहीम राबवित आहे. पोलिसांनी नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. तसेच चोरीसारख्या घटनांबाबत त्वरित पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे.
कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये एका दुकानामधून, फोटो स्टुडिओमधून एक महागडा कॅमेरा, त्याचबरोबर लॅपटॉप आणि 30,000 रुपये रोख रक्कम अशी चोरी झाल्याबद्दल गुन्हा दाखल होता. या गुन्हा केलेल्या आरोपींबद्दल युनिट 1 क्राईम ब्रांचच्या पथकाला माहिती मिळाली होती. त्यांनी संशयावरून परवेज उर्फ सुलतान शेख राहणार हिंगणा यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा त्याचा मित्र निसार शेख त्याचबरोबर साहिल राठोड यांच्या मदतीने केला असल्याचे कबूल केले. या गुन्ह्यामध्ये चोरी गेलेली जी रोख रक्कम आहे ती या आरोपीकडे मिळून आलेली आहे, परंतु यातील जो कॅमेरा आणि लॅपटॉप चोरीला गेला होता तो यातील मुख्य आरोपी निसार शेख याच्याजवळ असला आहे. यातील मुख्य आरोपी अद्याप मिळून आले नाही, परंतु आरोपी परवेज शेख त्याचबरोबर साहिल राठोड यांना मी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरी गेलेली रक्कम हस्तगत केलेली आहे आणि आरोपींना अटक करून पुढील तपासकामी कोतवाली पोलीस स्टेशनला सुपूर्द करण्यात आले. यातील जो पाहिजे आरोपी आहे निसार शेख याचा आम्ही शोध घेऊन पुढील गुन्ह्यामध्ये गेलेली इतर मालमत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न करीत आहोत. सदर कामगिरीमध्ये आम्हाला नागपूर शहराचे पोलीस आयुक्त श्री सिंगल सर, गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त श्री परदेशी सर, गुन्हे शाखेचे DCP Shri Maknikar sir, ACP Shri Patil sir यांचं मार्गदर्शन लाभलं. यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 1ने अशा प्रकारे गुन्हा उघडकीस आणण्याची कामगिरी केलेली आहे.